क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
रत्नागिरीच्या रोजगार हमी योजनेच्या उपजिल्हाधिकारी हर्षलता गेडाम या मॉर्निंग वॉकसाठी मिरकरवाडा पांढरा समुद्र येथे गेल्या असता वाळूचा चोरटा उपसा करणाऱ्यांनी त्यांनी शूटिंग केलं म्हणून अंगावर धावून जात त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. याची तक्रार रत्नागिरी शहर पोलीस स्थानकात दाखल करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यासह तालुक्यात आणि शहरानजीक अनेक ठिकाणी वाळू उपशाला पूर्णपणे बंदी असताना रत्नागिरी शहरातील पांढरा समुद्र येथे मोठ्या प्रमाणात पांढऱ्या वाळूचा उपसा केला जात आहे. याकडे संबंधित महसूल यंत्रणा, पोलीस दुर्लक्ष करत आहेत. शुक्रवारी सकाळी अघटित घडलं. मिऱ्या पांढरा समुद्र येथे असणाऱ्या एका रेस्ट हाऊसमध्ये राहिलेल्या रोजगार हमी योजनेच्या रत्नागिरीच्या उपजिल्हाधिकारी हर्षलता गेडाम या मॉर्निंग वॉकसाठी मुरुगवाडा पांढरा समुद्र या बीचवर गेल्या असताना त्या ठिकाणचं दृश्य आणि समुद्राचा परिसर त्या मोबाईलमधून चित्रित करत होत्या. हे चित्रीकरण करत असताना समुद्रावर वाळू भरण्यासाठी दोन सफेद रंगाच्या बोलेरो पिकअप गाड्या वाळू भरून जात होत्या आणि एक ट्रक बाजूला उभा होता. त्यामध्ये काही लोक वाळू भरत होते. त्यांनी या महिला शूटिंग करत असल्याचं बघून गाडीतील एका अनोळखी व्यक्तीनं त्या ठिकाणी येत तुम्ही गाडीचा फोटो काढलात का असं विचारलं. त्यावेळी त्याकडे दुर्लक्ष करत श्रीमती गेडाम यांनी पायवाटेने चालत जाण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी सफेद रंगाची गाडी त्यांच्याजवळ येत गाडीतील ड्रायव्हरने तुमचा मोबाईल आम्हाला द्या असं म्हणून त्यांचा मोबाईल हिसकावून घेण्यासाठी जवळ आला असता राष्ट्रीय स्पर्धेत कराटे मार्शलमध्ये सुवर्णपदक प्राप्त केलेल्या हर्षलता यांनी त्यांच्या चेहऱ्यावर उजव्या पायाने कराटे किक मारून त्याला खाली पाडलं. त्याचवेळी दुसरा इसम बोलेरो पिकअप गाडीतून वाळू भरण्यासाठी असणारं फावडं घेऊन त्यांच्या अंगावर मारण्यासाठी धावून गेला. तेव्हा त्यांनी आपला बचाव करण्यासाठी पाठीमागून कराटे किक मारून त्यालाही जमिनीवर पाडलं आणि आपला बचाव केला. याबाबत बोलत आहेत रत्नागिरी जिल्ह्याच्या रोजगार हमी योजनेच्या उपजिल्हाधिकारी हर्षलता गेडाम.
मी बीचचा फोटो घेत होती आणि ते बीचचा फोटो घेत असताना तिथे अवैधरित्या रेतीचं जे होतं, रेती अवैध उत्खनन सुरू होतं आणि ते ट्रक आणि जे बोलेरोज त्या बाकी गाड्या होत्या त्या सगळ्या भरल्या जात होत्या. ते त्या शूटिंगमध्ये आलं होतं माझ्या. तर तेव्हा तो एक व्यक्ती, त्यांच्यामधला एक व्यक्ती माझ्याकडे यायला सुरुवात केली आणि तो म्हणाला मला की तुम्ही माझा आमचा फोटो कशाला काढत आहात? मी त्यांना म्हटलं की मी फक्त बीचचाच फोटो काढत आहे.
आणि मी तिथनं निघून गेली आणि तिथून निघत असताना मग एक गाडी आली मधामध्ये आणि त्यातले दोन लोक उतरले खालती आणि ते म्हणले की तुमचा मोबाईल आम्हाला द्या, कारण तुम्ही आमचा फोटो काढलेला आहे, आमच्या गाडीचा फोटो काढलेला आहे. तर मी त्यांचं त्यांनी माझ्या हातातनं मोबाईल हिसकवण्यासाठी त्यांनी हात समोर केला, तेव्हा मी थोडं मागे झाले आणि मग मी त्यांना मार्शल आर्टची किक मारली कराटेची आणि तो खाली पडला. आणि दुसरा व्यक्ती फावडा घेऊन त्याने माझ्या अंगावर धावून आला, तर तेव्हा मी लगेच मी बाजूला झाली आणि त्यांना बॅक किक मारली आणि तो पण खाली पडला आणि मी लगेच तिथनं पळून गेली त्या ठिकाणाहून. आणि जातानाच मी त्या गाडीचा फोटो देखील घेतला.
नंतर पोलीस ठाण्यात तक्रार.
पोलीसमध्ये तक्रार केली पोलीस स्टेशनला. पण अशा प्रकारचं जे आहे अवैधरित्या उत्खनन जे सुरू आहे आणि त्यांचं पण इतकं मनोधैर्य एवढं वाढलेलं आहे की ते कोणावर पण असं अंगावर येण्यापर त्यांचं एवढं धाडस त्यांचं होत आहे. म्हणजे दिवसेंदिवस ते समाजात कुठे पर्यंत माझं वरिष्ठांशी बोलणं झालेलं नाही आहे, त्याच्यामध्ये त्यांची भेटसुद्धा झालेली नाही.
या पातळीवर आपली गोष्ट.
भेट झाल्यानंतर.
आता आपण पाहणार आहोत कशा प्रकारे वाळू उपसा होतो. जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांसह खनिकर्म अधिकारी आणि महसूल यंत्रणा डोळ्यावर पट्टी बांधून असल्याने असा राजरोस वाळू उपसा सुरू आहे. उपजिल्हाधिकाऱ्यांना मारहाण होण्याचा गुन्हा दाखल होऊनही असा वाळू उपसा सुरू आहे. याची खबर रत्नागिरी शहर पोलीस स्थानकात देण्यासाठी गेल्यानंतर तेथेही तक्रार घेण्यास नकार देण्यात आला आणि वेळ निभावून नेण्याचा प्रयत्न करण्यात आला. अखेर त्यांनी आपण उपजिल्हाधिकारी असल्याचं सांगत तक्रार घेतली नाही तर जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार करेन असं सांगितल्यानंतर अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. हा गुन्हा दाखल करतानाही अनेक वेळा त्याचा मथळा बदलण्यात आला. अखेर भारतीय दंड संहिता अठराशे साठ अन्वये भारतीय दंडविधान कायदा कलम तीनशे बावन्न चौतीस प्रमाणे अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास शहर पोलीस करत आहेत. अखेर या घटनेनंतर अनेक प्रश्न उपस्थित झालेत. रत्नागिरी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विना नंबर प्लेट गाड्यांमधून वाळूची वाहतूक केली जाते. तसंच परटवणे येथील पोलीस चौकी बंद करण्यात आली आहे. सीसीटीव्ही फक्त नावालाच असून कोणतीही कारवाई होताना दिसत नाही. उपजिल्हाधिकाऱ्यांनाच अशा प्रकारे वागणूक मिळत असून सर्वसामान्यांनी कोणाकडे दाद मागावी असा प्रश्न उपस्थित झाला आहे. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनाच अशा प्रकारे अरेरावी होऊनही गुन्हे दाखल होणार नसतील आणि त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत असेल तर सर्वसामान्यांनी दाद कोणाकडे मागावी असं जनतेतून बोललं जात आहे. प्रहार डिजिटलसाठी प्रशांत हरचेकर, रत्नागिरी.